आज आहे वसुबारस आणि बबलीनं माझी कॉलर पकडली. तर रामराम मंडळी, आज आहे दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. दिवाळीमध्ये आपण सर्वजण जसे छान छान दिसतो तसे आपल्या घरातले प्राणीही दिसायला पाहिजे. त्यामुळे मी बंटीला अशी आंघोळ घातली. बंटीच्या तोंडाचा लय वास मारते, त्यामुळे मी त्याचा असं ब्रश केला. छान छान आंघोळ झाल्यानंतर बंटीला असं आईनं गुंडाळून घेऊन गेली आणि बबली अशी नाटकं करू लागली होती आंघोळ करायची म्हटली की. तिला समजलं होतं की आता आंघोळ घालणार आहे. तिनं छान छान आंघोळ केली, पण थंडी वाजायला लागली म्हणून तिनं डायरेक्ट माझ्या पाठीवरती उडी खाल्ली. मग काय, तिला कसं बस उचलून घरामध्ये आणलं. तर हिनं डायरेक्ट माझ्या पिको फॉलच्या मशीनवर जाऊन बसली. आणि आमचा बंटी बघा कसला भारी दिसतो, एकदम क्यूट क्यूट. आणि आज वसुबारस असल्यामुळे मी छान छान गाय वासरूची रांगोळी काढणार आहे. जागा कमी असल्यामुळे मी खडून सर्वात अगोदर फरशीवर जशी पाहिजे तशी डिझाईन आखून घेतली. रांगोळीमध्ये छान छान आणि फ्रेश कलर भरायचा प्रयत्न केला. तर ही आहे माझी वसुबारसची रांगोळी. तुम्हाला कशी वाटते हे कमेंट बॉक्स मध्ये सांगायला विसरू नका. खरं सांगू का, मला असं छोट्या छोट्या रांगोळी काढायला येत नाहीत, मला मोठ्या मोठ्या रांगोळी काढायची सवय झालेली आहे. आईनं बनवलेलं खमंग धपाटा खाल्लं आणि ट्रान्सपरंट टॉपचं राहिलेलं सगळं काम कम्प्लीट करून टाकलं.